नमस्कार, आपलं या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्याचं स्वागत आहे. काय चाललंय मग, बरे आहात का सगळेजण? खूप दिवस झाले व्हिडिओ करणं झाला नाही. कसं असते बघा, जीवन हे खरंच माणसाचं कसं असते, कधी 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 आपण एवढं बिझी होतो की आपल्याला टाईमच भेटत नाही. तसंच मी थोडंसं बिझी झाले होते, त्याच्यामुळं मला व्हिडिओ करणं झालं नाही. तर आज म्हणलं व्हिडिओ करा करावा आणि व्हिडिओ करण्यासाठी आज मी घेतलेला आहे वेळ मिळाल्यामुळं. तर मा वेळ वेळेची बचत आणि वेळेची काटकसर करणं खरंच कठीण आहे. कारण आपण म्हणतो की घेतला तर वेळ वेळ के वेळेचं नियोजन केलं तर वेळ पुरतो आणि कधी कधी वेळेचं नियोजन नाही केलं की वेळ पुरत नाही माणसाला. तसंच काहीतरी झालेलं आहे की वेळ पुरला नाही. म्हणजे कसं असते बघा की आपण करायला जातो एक, आपलं होते एक, आपण ठरवतो एक आणि आपण ठरवलेल्या गोष्टी तर कधीच होत नाहीत. आणि तसंच झालेलं आहे, ठरवलेल्या गोष्टी कधी कधी होत नसतात. आणि तसंच झालेलं आहे काही की तरी की ठरवले पण त्या ठरवल्याप्रमाणे झालं नाही, झालं का नाही. आणि म्हणूनच कसं आहे की प्रत्येक गोष्टीत वेळेचं नियोजन, वेळेच्या नियोजनामध्ये जर ठरवल्याप्रमाणे जर आपण कामं केले तर होतात, मान्य आहे. पण कधी कधी आपण नियोजन करतो आणि आपण ठरवतो एक आणि आपल्या हातून हातून होतं दुसरंच. आणि तसंच माझ्या पण हातून झालेलं आहे की नियोजन करायचा खूप प्रयत्न केला, पण गेले आठ दिवस झालं व्हिडिओ करणं झालंच नाही. आठ दिवस तर झाले, पाच सात दिवस तर झालेच असते. तर मी म्हणलं की आत्ता प्रयत्न करून बघूया आपण. आणि प्रयत्न आधी परमेश्वर म्हणल्यासारखं प्रयत्न केला आणि व्हिडिओ कर करायला घेतला. तर वेळेची बचत आणि वेळेचं महत्त्व, वेळेची बचत आणि वेळेचं महत्त्व, वेळ वेळेचं महत्त्व कसं असते बघा की आपल्याला ज्यावेळेस वेळेचं महत्त्व समजेल त्यावेळेसच आपण वेळेची बचत आणि वेळेचं महत्त्व समजू शकतो, करू शकतो. आणि नियोजन नियोजन हे खूप महत्त्वाचं असते. नियोजन केल्यानंतर आपण जर नियोजन केलं कुठल्या गोष्टीचं तर ते आपलं काम परफेक्ट होतं. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये नियोजन असणं खरंच गरजेचं आहे. आणि जीवनात तर नियोजन असणं खरंच गरजेचं आहे, कारण जीवनामध्ये जीवनाच्या ज्या घडामोडी आहेत आणि घडामोडी करत असताना, जीवन जगत असताना आपण जर नियोजन नसल केलं तर काय होणार आहे माहिती आहे का? आपली तारांबळ उडणार आहे, तारांबळ. आणि आपलं जर नियोजन असेल वेळेचं की आता माझ्या महिला भगिनीचंच बघा, सकाळी उठणे, काम करणे, स्वयंपाक करणे, धुणं भांडी करणे, जेवण करणे, पूजा करणे, लेकराचा अभ्यास घेणे, लेकराला शाळेला पाठवणे, ट्युशनला पाठवणे, किती काम आहे हो महिलांच्या मागं, खरंच खूप काम आहे. पण तुम्ही जर त्याचं नियोजन केलात, त्या सगळ्या कामाचं जर नियोजन केलात की इतके वाजता मी उठणार, इतके वाजता माझा स्वयंपाक होणार, इतके वाजता माझी पूजा होणार, मुलाला आठ वाजता शाळेला पाठवणार, तिथून आल्यानंतर मुलाचा अभ्यास घेणार, कारण मुलाचा अभ्यास पण घ्यावाच लागेल, कारण इंग्लिश मीडियममध्ये मुलं आहेत, त्यांचे रिव्हिजन घ्यावंच लागते आपल्याला. घरी आईने जर अर्धा तास एक तास दिला मुलाच्या शिक्षणासाठी तर ते पण चांगलं राहील, कारण आपण जर मुलाकडं लक्ष दिलं आणि त्याचं शिक्षणाकडं, कारण इंग्लिशचा अभ्यास खूप कठीण आहे, एवढंसं लेकरू त्याच्यावर क त्याच्या पाठीवर एवढं कबाडभर वजा दिलेलं आहे. तर मग माझ्या महिला भगिनीला एकच सांगते की तुम्ही वेळेची बचत, वेळेचं नियोजन करून जर कामं केले, मान्य आहे घरातले कामं तारावरची कसरत असते, आपण माणूस बसणं आणि काम दिसणं असं आपलं महिला भगिनींचं आहे, कारण घरात खूप कामं असतात. पण काय म्हणतात घरचे, तू काय करत आहेस, घरचं काम लई काम आहे का तुला, असं म्हणतात. पण माझ्या महिला भगिनीला खरंच काम जास्त आहे. तर तुम्ही काय करा, वेळेचं नियोजन करा, वेळेची बचत करा आणि एक ठरवून टाका की ह्या टाईममध्ये माझा स्वयंपाक झालाच पाहिजे, या टाईममध्ये माझी पूजा झालीच पाहिजे, ह्या टाईममध्ये माझ्या मुलाचा अभ्यास घेतलाच पाहिजे. आणि शाळेला आणि ट्युशनला तर वेळेवरच पाठवावं लागते. मग त्यांचे युनिफॉर्म धुणे, युनिफॉर्म काढणे, युनिफॉर्म दुसरे ठेवणे, घड्या कपड्याला घड्या करून ठेवणे, घर व्यवस्थित ठेवणे, काय काय काम आहे तो जर यादी जर केली तर माझ्या महिला भगिनीचे कामाची यादी एवढी मोठी होईल, एवढी मोठी, एवढी कामं आहेत आमच्या महिला भगिनींना. जाऊ द्या, काय हरकत नाही, करू आपण ते पण करू, पण वेळेची बचत, वेळेची काटकसर करून करूया, काही अडचण नाही. आत्ता तुम्ही जर एक दिवस जर उठलात, पाचला उठल्या समजा, एक दिवस जर पाचला उठल्या तर दुसऱ्या दिवशी बरोबर पाचलाच जाग येते. मग पाचपासून माझ्या महिला भगिनींनो रात्रीपर्यंत किती कामं होतील हो? भरपूर कामं होतात. मग काय करायचं, कधी कधी आपण त्रस्त होतो, किती कामं करायचे, घरात किती कामं आहेत. आणि त्यामुळं तुम्ही काय करा, थोडंसं नियोजन करून कामं करा, कामं पण व्यवस्थित होतील आणि तुम्हाला थकवा येणार नाही आणि तुम्हाला चिडचिड होणार नाही. आपल्याला कसं होते बघा, आपल्या डोक्याच्या वर कामं गेले की आपल्याला चिडचिड होते.
किंवा आपले वेळेत कामं नाही झाले की चिडचिड होते. घरचे लोक बोलतात, घरच्या लोकाला खाण्यापिण्याची व्यवस्था करणे आणि मुलाकडे लक्ष देणं, ह्या गोष्टी खरंच तारावरची कसरत आहे. पण माझ्या महिला भगिनीला एकच सांगायचं आहे या व्हिडिओमधून की तुम्ही वेळेची बचत करून जर कामं केले तर तुमचे कामं व्यवस्थित होणार, पार पडणार. माझ्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्रायबर करायला विसरू नका बरं का. ह्या चॅनलला सबस्क्रायबर तर करायचंच आहे, पण जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीमध्ये शेअर करा ना. काय फरक पडतो? शेअर करा, सबस्क्रायबर करा. धन्यवाद.